नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी पुन्हा एकदा सुवर्ण संधी येणार आहे आणि ग्रामीण भागातील ज्या अंगणवाडी सेविका आहेत या अंगणवाडी सेविकांना याचा फायदा होणार आहे. तर त्या सेविकांना कशा पद्धतीने फायदा होणार, त्यांनी कोणकोणत्या कागदपत्राची तयारी ही अगोदरच करून ठेवायची, त्यांना सुपरवायझर होण्यासाठी त्यांचा फॉर्म कधी सुटणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलचे नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्हाला माहिती असेल की अंगणवाडीची सुपरवायझर पदाची भरती सुरू झालेली आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहे. ते ऑनलाईन ॲप्लिकेशन फक्त आता नागरी प्रकल्प म्हणजे शहरी विभागातील अंगणवाडी सेविकांसाठी आहे, परंतु आता लवकरच बघा येत्या पुढच्या महिन्यातच ग्रामीणमधील ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सुवर्ण संधी येणार आहे. कारण की ग्रामीण भागातील अंतर्गत सुपरवायझर भरती पदभरती ही सुरू होणार आहे. तर त्या पदभरती सुरू होण्या अगोदर अंगणवाडी सेविकांना कोणकोणत्या कागदपत्रांची तयारी ठेवावी लागणार, कशा पद्धतीने त्यांनी डॉक्युमेंट तयार करून ठेवायचे हे जाणून घ्या. बघा, आपल्याला काही डॉक्युमेंट अपलोड करावेच लागतात आणि ते डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे हे सर्व सविस्तरपणे आपण पाहूया. बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झाल्यानंतर अंतर्गत सुपरवायझर पदासाठी जी भरती आहे त्यासाठी फक्त सेविका फक्त सेविकाच अर्ज करू शकतात आणि त्यांनी कोणकोणत्या कागदपत्राची तयारी ठेवायची. बघा, अर्जातील नावाचा पुरावा म्हणजे अर्जातील नावातील पुराव्यासाठी आधार कार्ड, दहावीचं प्रमाणपत्र, PAN card, driving licence driving licence आणि पासपोर्ट इत्यादी डॉक्युमेंट हे चालणार आहेत. त्याच्यानंतर बघा, दोन नंबरचा ऑप्शन बघा, वयाचा पुरावा. वयाच्या पुराव्यासाठी शाळा सोडल्यास दाखला, बोनाफाईड प्रमाणपत्र आणि जन्म नोंदणी दाखला या तिन्हीपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट असेल तर ते चालणार आहे. हे फॉर्म आपल्याला ऑनलाईन भरायचं आहे, त्यामुळे ऑनलाईन फॉर्म भरताना यापैकी एक डॉक्युमेंट असणे आपल्याजवळ आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र. बघा, दहावी बारावी आणि इथं दहावी बारावी तर पद म्हणजे सर्टिफिकेट लागणारच आहे, त्याच्याबरोबर आपल्याला ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. कारण की ज्या अंगणवाडी सेविकेंची पदवी पूर्ण झाली आहे, म्हणजेच की ज्या अंगणवाडी सेविकेंचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे, याच अंगणवाडी सेविकेंना इथं फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे तीन नंबरचा ऑप्शन खूप महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यानंतर बघा, चार नंबरचा ऑप्शन जात प्रमाणपत्र म्हणजेच की कास्ट सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. सहा नंबरचा बघा, नावात बदल झाल्याचा पुरावा म्हणजेच की समजा महिलांचे सर्वच महिला ह्या अविवाहित आहेत, परंतु त्यांच्या नावात बदल झालेला आहे, वडिलांकडचे नाव व पतीकडील नाव हे दोन्ही नावं त्यांची आवश्यक आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी त्यांच्याजवळ गॅजेट असणे आवश्यक आहे किंवा मॅरेज सर्टिफिकेट जरी असले तरी ते चालणार आहे. त्याच्यानंतर बघा, हिंदी व मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, म्हणजेच की दहावी तुमची हिंदी किंवा हिंदी व मराठी या दोन्ही भाषेतून दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, संगणक ज्ञान पुराव्यासाठी आपल्याला M S C I T अथवा शासन प्रमाणित संगणक प्रमाणपत्र या दोन्हीपैकी कोणते तरी एक डॉक्युमेंट जोडावं लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र प्रतिज्ञापत्र, तर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्रसुद्धा जोडावे लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, अनुभव प्रमाणपत्र, तर ते अनुभव प्रमाणपत्र कशा पद्धतीने असणार आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी निर्गमित केलेले पदोन्नती पात्रता विहित नमुना प्रमाणपत्र असणार आहे ते आणि ते प्रमाणपत्र अनुभव प्रमाणपत्र म्हणून मानले जाणार आहे. आणि ज्या अंगणवाडी सेविकेंजवळ हे प्रमाणपत्र असणार आहे त्याच अंगणवाडी सेविकेंना हा फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे ज्या अंगणवाडी ग्रामीण भागातील ज्या अंगणवाडी सेविकेंना अंगणवाडी सेविका म्हणून दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत, ज्या अंगणवाडी सेविकेंचं वय पंचेचाळीस वर्षाच्या आत आहे आणि ज्या अंगणवाडी सेविकेचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्यांचे सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित आहे, त्या अंगणवाडी सेविकेंना इथं फॉर्म भरण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर ते प्रमाणपत्र कशा पद्धतीने असणार आहे हे जाणून घेऊया. तर बघा, सेविका ते मुख्य सेविका होण्यासाठी हे प्रमाणपत्र आवश्यक आहे. तुम्ही प्रमाणपत्र स्क्रीनवर पाहू शकताय. तर अशा पद्धतीने ते प्रमाणपत्र आपल्याला आपल्या बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणजेच की सी डी पी ओ यांच्याकडून घ्यायचं आहे. इथं वर बघा, त्या संबंधित महिलेचं नाव येणार आहे. त्याच्यानंतर बघा, या बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणजे जे तुमचं बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाचं जे नाव असेल ते नाव येणार आहे. तुमचा इथं पूर्ण पत्ता येणार आहे, अंगणवाडीचा क्रमांक येणार आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्ही केव्हापासून अंगणवाडीमध्ये कार्यरत आहेत आणि सेविका म्हणून तुम्हाला अंगणवाडीमध्ये दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत का, तसेच बघा तुमचं वय पंचेचाळीस वर्षाच्या आत आहे का हे सुद्धा चेक केले जाणार आहे. त्याच्यानंतर बघा, तीन नंबरचं ऑप्शन खूप महत्त्वपूर्ण आहे. एक एक दोन हजार पंचवीस रोजी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पूर्ण झालेली असण्याचं तिथं आपल्याला नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, हिंदी हिंदी व मराठी भाषा पास झाल्याचं सुद्धा सर्टिफिकेट जोडल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने भेटणार आहे. त्याच्यानंतर बघा, M S C I T M S C I T असल्याचं सर्टिफिकेट आपल्याला जोडल्यानंतर आपल्याला सी डी पी ओकडून आपल्याला अशा पद्धतीने प्रमाणपत्र येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला आपल्या सी डी पी ओकडून हेच प्रमाणपत्र घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस बघा लवकरच ग्रामीणची सुद्धा सुपरवायझर पदाची अंतर्गत पदभरती सुरू होणार आहे. त्यामुळे अंतर्गत पदभरती सुरू झाल्यानंतर आपण आपल्या संबंधित सुपरवायझरकडे आपली मागणी करायची आहे. जर तुम्ही तुमचं वय जर पंचेचाळीस वर्षाच्या आत असेल, तुमचं जर अंगणवाडी सेविका या पदासाठी दहा वर्ष सेवा झाली असेल तर तुम्ही आमच्या सुप तुम्ही तुमच्या सुपरवायझरकडे त्यासाठी अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीनेच प्रमाणपत्र भेटणार आहे आणि हे प्रमाणपत्र जर तुम्हाला भेटलं तरच तुम्हाला या पदभरतीसाठी अर्ज करता येणार आहे. त्यामुळे हे प्रमाणपत्र खूप महत्त्वपूर्ण आहे आणि हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या या व्हिडिओ संदर्भात किंवा काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.